नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये 18 बँक खाती ही सील करण्यात आली आहे. त्यांची यादीसुद्धा आता पोस्ट करण्यात आलेली आहे. आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला माहिती आहे की गैरप्रकार करण्यात आले होते आणि असेच जे गैरप्रकार करणार आहेत यांची यादी आता पोस्ट करण्यात आलेली आहे. आपल्याकडे यादीसुद्धा आलेली आहे, तुम्ही यादी बघू शकता. यादीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. अशा सगळ्यांची यादी आपण इथं पाहणार आहोत की नावंसुद्धा आलेली आहेत की कोणी या प्रकरणामध्ये गैरप्रकार केलेला आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये कोणी कोणी पैसे लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा सगळ्या व्यक्तींची आपल्याकडे नावेसुद्धा आलेली आहेत. तर लक्षात घ्या, पुढं काय महत्त्वाची सूचना आहेत, काय होणार आहे पुढं, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत गैरप्रकार करणाऱ्यांना दणका, 18 बँक खाते सील अदिती तटकरे मॅडम यांनी करून पोस्ट करून दिलेले आहे. तर सगळा व्हिडिओ हा नक्की पहा, तुम्हाला नक्की कळेल. बघा, यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे, म्हणजे ते स्वतःनी माहिती दिलेली आहे की महाराष्ट्रातील माता भगिनींच्या कल्याणासाठी महायुती सरकारने प्रामाणिक हेतूने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत गैरवापर करून चुकीच्या मार्गाने लाभ मिळवणाऱ्या 16 पुरुषांचे या गैरप्रकारात तांत्रिक सहाय्य. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आता सगळ्यात इन डिटेल्ड माहिती तर आपण घेणारच आहोत की पुढं काय झालं होतं आणि ते 16 पुरुष कोणते आणि त्यांचं पुढं काय झालेलं हे सुद्धा आपण सगळे बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण सगळ्यात महत्त्वाचं हे करू की हे प्रकरण नेमकं काय आहे. लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे की मित्रांनो, लाडकी बहीण योजना सुरू झाली. आता या योजनेअंतर्गत 2 हप्त्यांची रक्कम महिलांच्या खात्यात सुद्धा पाठवली होती. तर तिसऱ्या हप्त्यांची जी रक्कम आहे ते पाठवण्यास सुरुवात होती. या योजनेत काही ठिकाणी गैरप्रकार झाल्याचं समोर आलं होतं. तुम्हाला माहिती होतं की नांदेडमध्ये जे हदगाव आहे या तालुक्यातील मनाठा येथे CSC केंद्र सेंटर जो काही चालवत होता माणूस, त्यानं एक घोटाळा केला होता. त्या जो घोटाळ्यात म्हणजे जवळपास 3 लाख रुपये त्याने लाटले होते. आता याच्यामध्ये काय केलं की त्यानं महिलांची नावं आणि पुरुषांचे आधार क्रमांक जोडून लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज दाखल केला होता. लक्षात घ्या, असे तिथंच नाही तर असे भरपूर ठिकाणी सुद्धा प्रकरण झाले होते. आता ते कुठले कुठे झाले होते आपण ते पुढे बघणारच आहोत. आणि जर कोणी असं केलं असेल तर त्यांनी सावधान राहायचं, त्यांचं सुद्धा नाव लवकरच येईल. महिलांची नावं आणि पुरुषांचे आधार क्रमांक जोडून लाडकी बहीण योजनेचे अर्ज दाखल करून हे प्रकरण परत उघडकीस आलं. परंतु ह्या प्रकरणात तर पैसे त्यांच्या अकाउंटला सुद्धा गेले होते. तर यानंतर महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी संबंधितांची बँक खाती सील करण्यात असल्याचं म्हटलं आहे. त्यानुसार एकूण 18 खाती ही थांबवण्यात आली. आता त्या 18 खाती जी आहेत त्याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहेत की कोणती कोणते आहेत आणि का गोठवली आहेत. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या कल्याणासाठी तुम्हाला माहिती आहे की ही योजना चालू होती आणि गैरवापर करून लाभ मिळवणाऱ्या 16 पुरुषांचे तसेच या गैरप्रकरणात तांत्रिक सहाय्य करणाऱ्या व्यक्तीचे वैयक्तिक तसेच व्यावसायिक खातेसुद्धा गोठवण्यात आले आहे. म्हणजे जो काही माणूस तो CSC centre चालवत होता त्याचंसुद्धा बँक अकाउंटचे जे पैसे आहेत ते सुद्धा त्या बँक आहेत त्यांनासुद्धा कापले गेले होते. यापुढे महाराष्ट्रातील माता भगिनींच्या हिताला बाधा असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल असं सुद्धा आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. तर बघूया आपण नेमकं ती व्यक्तींची नावं काय आहेत. तर इथं लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फसवणूक प्रकरण करण्यात आलेल्या पैसे जमा झाल्याचे लोकांचे खाते गोठवण्याबाबत वरील विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की आपल्या दिलेल्या पत्राप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत फसवणूक प्रकरणात खात्यावर पैसे जमा करून घेतलेल्या लोकांचे खाते गोठवण्यात आले असून हे खाते क्रमांक आहेत, लक्षात घ्या. हे नाव आहेत लोभाजी बाबूराव पवार यांचा हा खातं क्रमांक आहे, चंदन चव्हाण हे त्यांचं खातं, बाबूराव सोनाळे, सय्यद सलीम, अनिल सोनाळे, आकाश झाडे, उमर शेख अली, साबेर अली, देवीदास झाडे, मोहम्मद रफीक, संयम मोहम्मद रफीक, संजय सोनटक्के, दिलीप सौदागर, राजेश दांडेगावकर, अलिन दांडेगावकर, सुनील दांडेगावकर आणि अमोल सोनाळे. लक्षात घ्या, एवढी ही खातं आहेत. आणि जो काही सचिन थोरात आहे, ज्याच्या नावाने हे खातं आहे आणि CSC centre आहे, तो सचिन थोरातसुद्धा याचेसुद्धा जे काही अकाउंट आहे ते सुद्धा इथं गोठवण्यात आलेलं आहे. आणि तसेच उपरोक्तविषयी आणखी काही माहिती मिळाल्यास त्वरित कारवाई करण्यात येईल असं सुद्धा तिथले जे काही जिल्हाधिकारी आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी ज्यावेळेस त्यांना आदेश दिले त्यावेळेस त्यांनी हे कामं केलेले आहेत. तर एवढ्या लोकांची तुम्ही बघू शकता की इथं ही त्यांची बँक अकाउंटची खाती आहेत, तर त्यांची एवढी बँक अकाउंटची खाती जी आहेत ती सील करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा सूचना मित्रांनो, जर तुम्ही असं काही करत असाल किंवा केलेलं असेल तर करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्यावर सुद्धा अशी कारवाई होऊ शकते आणि ह्यांना आता मोठी शिक्षासुद्धा होणार आहे. हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे की असे कोणाचेही पैसे लाटणे हे योग्य नाही आणि याच्याबद्दल स्वतः अदिती तटकरे मॅडम यांनीसुद्धा माहिती दिली होती. त्यामुळं असं कोणी करत असेल गैरप्रकार तर करू नका. केला असेल तर तुमचे जे पैसे आहेत ते त्यांना जे काही जिल्हा अधिकारी आहेत वगैरे तिथं जाऊन तुम्ही द्या आणि तुम्ही स्वतः कबुली करा, नाही तर पुढे जर आलं तर ते प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता बाकीचे तुमच्या ह्याच्यात पैसे बँक खात्यामध्ये आले का नाही हे तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कोणाकोणाच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आलेले आहेत आणि नाही आलेले त्यांनी नाही आले असं सुद्धा लिहायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.